माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची भूमिका घेतल्याने आमदार प्रकाश आवाडे यांनी कोल्हापूर येथील निवासस्थानी ताराराणी पक्ष व आवाडे समर्थकांची बैठक घेऊन कार्यकर्त्यांकडून मते जाणून घेतली. मात्र या बैठकीचा तपशील समजू शकला नाही. डॉक्टर राहुल आवाडे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढण्याचा अचानक निर्णय घेतला. त्यामुळे राजकीय क्षेत्रात चर्चेला उधाण आले. 4 दिवसांपूर्वी आमदार प्रकाश आवाडे यांनी आपण महायुतीचा घटक पक्ष म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीत ठरेल त्या उमेदवाराचा प्रचार करू असे सांगितले आहे. दरम्यान काल रात्री उशिरा अचानक डॉक्टर राहुल आवाडे यांनी आपली वेगळी भूमिका मांडली. डॉक्टर राहुल आवाडे नेमके ताराराणी पक्षातून निवडणूक लढणार की अपक्ष किंवा अन्य पर्यायाचा विचार करणार याबाबत चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान कार्यकर्त्यांची भावना जाणून घेण्यासाठी गुरुवारी कोल्हापूर येथील निवासस्थानी बैठक बोलावली होती. या बैठकीत हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नेमकी कोणतीच भूमिका जाहीर केली गेली नाही. बंद खोलीत कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यात आली असली तरी त्याचा तपशील समजू शकला नाही.